नमस्कार मित्रांनो, तर आपण नवीन ब्लॉग घेऊन येत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही का
मित्रांनो, काय सांगायचंय तुम्हाला भेटून ह्या जीवनाची कहाणी कथा. शेतकरी राजा निसता नावाला राजा, राजा नाही ती त्याच्या मागं तातच आहे, फाशी आहे भेटून फाशी.
हम्म.
काय सांगा त्याच्या आईचा फोकला वराव रात्री अडीच
रातमा दिवस पावसानं बेजार केलं. पाऊस जर आला तर सांगता सोय नाही. संध्याकाळी यायला पाऊस आठला, ती सकाळी सहालाच उगाला बाबा पाऊस.
आणि आला बेटे वड्यापाशी
तर पाणी तिथं भरपूर पाणी वाहत होतं, उगं इकडं तिकडं सहज आलं नाही.
कुंकड जायला अडीच वाजेपर्यंत बसला वड्याला आणि अडीच वाजता जरा उतार कमी आला आणि पुन्हा मग कस तरी अलीकडे आला, गेला घाबरे घाबरे जनावर टरार वरडत होती आणि म्हणलं जावं त्याच्या आयला वर आता वैरण तरी अगोदर काढून आणून म्हणून गेला कडबेच्या गंजीचं. तुम्ही वसुधाची गेलं तिकडे त्यांच्या गंजीचा कडपा काढा, मी गेलो.
डुकर येलेलं होतं, डुकर गेलं होतं, सगळी पिलीच त्याच्या मागं. जर माघारी पळालंय तर चावू चावू घेतलं त्यानं डुकरानं.
आठ डुकर जर डुसण्या मारायला लागलंय रे बाबानू, आर का ह्या जीवनाची कथा पळायला लागला मोहरी चिकून अहो पाणी टकोरी हित केलं, पवत बी जायला येईना आणि असं पळायला लागलं तर पाय फसायला लागलं, धापा भरून जशी हरण जशी गळाटती का
तर तशी माणसं गळाटून गेली रस्ताने पळू पळू चिखलानं त्या.
पळू पळू आम्ही गळाटून गळाटून गेला भेटून.
हा
तरी बी तुम्ही ह्याची दक्षता घेणार काय घेणार. आणि निसता शेतकरी राजा, राजा नाही ती राजाचा परिचय झाला काय झाला बेटेनो.
हा. परजा झाला. हा हा हा
आणि काय जीवनाची कहाणी कथा सांगायचंय.
हा
वसुधाजीचा बी इकडं आरुड ऐकू लागला माझ्याकडं, मी मी तिकडे वेगळाच आरडा ऐकलोय.
हा
असला खेळ होऊन बसला बेटेनो. नमस्कार.
हा.
तर मित्रांनो, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.